नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आता येत आहे गणेश चतुर्थी, म्हणजेच आपले सगळ्यांचे फेवरेट गणपती बाप्पा. प्रत्येकाच्या घरात हे गणपती बाप्पा येत असतात आणि गणपती बाप्पा येणार म्हणून प्रत्येकाच्या घरात काहीतरी गोडाचा आपण पदार्थ बनवतोच. आणि गणपती बाप्पाचे सगळ्यात फेवरेट म्हणजे ते म्हणजे उकडीचे मोदक. तर गणपती बाप्पाचे पण ते फेवरेट असतात आणि पर्सनली सगळ्यांचेच ते फेवरेट असतात. तर तसेच आज आपण बनवणार आहेत उकडीचे मोदक, ते पण मऊ आणि एकदम लुसलुशीत. आणि बऱ्याचदा काय होतं ना, भरपूर लोकांचे मोदक केल्याच्या नंतर राहिल्यावर ते कधी कधी वातट होतात, काहींचं गुळाचं पाणी जे आहे ते मोदकातून बाहेर येतं. तर तसं काही होऊ नये म्हणून त्याच्यासाठी भरपूर असे टिप्स दिलेले आहेत आणि ते पण आपण एकदम प्रमाणासहित आज आपण ते बनवणार आहे. तर चला न वेळ घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मोदकासाठी लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आपण ओलं खोबरं. तर हे खोबरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्याचा जो मागचा काळा पार्ट असतो तो कट करून त्याचे पातळ काप करून हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. हे करायला एकदम सोपं जातं, त्याच्यामुळे मी नेहमी असंच करत असते. तर हे एक वाटी घेतलेलं आहे ओलं खोबरं, हे एक वाटी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपण अर्धा वाटी घेतलेला आहे इथे गूळ. गूळसुद्धा मी बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, इलायची पावडर आणि बारीक कट केलेले काजू बदाम, खसखस छोटा एक चम्मच घेतलेला आहे आणि थोडंसं तूप. तर आता सगळ्यात आधी आपण ह्याचं सारण बनवून घेऊया मोदकाचं. गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढई चांगली गरम झाली की त्याच्यात टाकायचं एक चमचा तूप. तूप गरम झालं की त्याच्यात टाकून घ्यायचं आहे बारीक कट केलेले काजू बदाम. काजू बदाम ह्याच्यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. काजू बदाम आहे ना तुपामध्ये जर भाजून घेतले ना तर त्याची सुद्धा छान टेस्ट येते, त्याच्यामुळे नक्की आवर्जून तुम्ही सुद्धा काजू बदाम टाका. बऱ्याचदा काय होतं ना, भरपूर लोक ह्याच्यामध्ये काजू बदाम टाकत नाहीत. काजू बदाम फ्राय झाले की टाकून घ्यायचे खसखस. खसखस सुद्धा ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचे. काही लोक खसखस ही भाजून सुद्धा टाकतात, परतून टाकली तरी चालतं. आता टाकायचं आहे ओलं खोबरं आणि टाकायचं आहे गूळ. आता हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे आणि ह्याचा जो ओलावा आहे खोबऱ्याचा तो सगळा आपल्याला कमी करून घ्यायचा आहे परतून. सारण आपलं झालेलं आहे चांगलं परतून. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण इलायची पावडर. करायचं ह्याला चांगलं मिक्स. बघा सारण आपलं रेडी आहे. आता आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा आपलं सारण छान रेडी झालेलं आहे. तर आता आपण लगेच उकड करून घेऊया. तर एक वाटी टाकून घ्यायचं याच्यात पाणी, कारण मी एकच वाटी जी आहे तांदळाची पिठी घेतलेली आहे. जर तुम्ही जास्त पिठी घेतली तर तुम्ही त्याच समप्रमाणामध्ये पाणी घ्यायचंय. टाकून घ्यायचं थोडंसं तूप, चवीनुसार मीठ. तर आता पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी ॲड करायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्याच्यात टाकून घ्यायचं आता हे पीठ आणि चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचंय. त्याच्या सगळ्या ज्या गाठी आहेत त्या सुद्धा चांगल्या अशा फोडून घ्यायच्या आहेत. हे बघा हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचंय. आता 15 मिनिटं आपण ह्याला असं झाकून ठेवणार आहे. आपले 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचं झाकण काढून घेऊया आणि ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. हे गरम आहे त्याच्यामुळे ह्याला आपण आधी ग्लासाने चांगलं मळून घेऊया. आता हे हाताला सोसेल इतकं थंड झालं की ह्याला डायरेक्ट आपण हातानेच मळून घ्यायचंय आणि चांगला ह्याचा एकदम मऊ लुसलुशीत असा लोण्यासारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. आता आपण लगेच मोदक करायला घेऊया. हे बघा एवढा एक त्याचा गोळा तोडून घ्यायचा, चांगलं त्याला सुद्धा चांगलं मळून असा हातावरती गोल करून घ्यायचा.
हे बघा, असा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता थोडंसं आपल्याला ह्याच्यात तुपाचं बोट घ्यायचं आहे आणि ह्याची चांगली पारी तयार करून घ्यायची आहे. मध्ये ह्याला आपल्याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे. तर हे बघा, इथे आपली पारी तयार झालेली आहे. आता आपण इथे कळ्या पाडून घेऊया. तर हे बोट ठेवून असं साईडनी दोन बोटांनी त्याला असं कळ्याचा आकार द्यायचा आहे. होईल तेवढं आपल्याला जवळजवळच करायचे आहेत, म्हणजे कळ्या जास्त पडतील. खालपर्यंत असायला दाबत यायचं आहे. इकडं आपली वाटी तयार झालेली आहे. आता ह्याच्यात सारण भरून घ्यायचं आहे. तर सारण आपल्याला ह्याच्यात चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे. शक्यतो सारण आपल्याला ह्याच्यात थोडं जास्तच भरायचं आहे, म्हणजे मोदक खायला जरा छान वाटतं. हे बघा, आता आपल्याला हे चांगलं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि ह्या कळ्या ज्या आहेत त्या सगळ्या एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला असं ओळून घ्यायचं आहे. हे बघा, आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. जास्त मोठा सुद्धा नाही आणि जास्त छोटा सुद्धा नाही, एकदम मीडियम साईजचा हा मोदक तयार झालेला आहे. तर आता सगळे मोदक मी असे तयार करून घेते. हे बघा, सगळे मोदक मी असे करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला मस्त वाफून घेऊया. तर इथे मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपला मोदक चिटकणार नाही. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही केळीच्या पानावर सुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ह्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर आता एक एक मोदक आपण ह्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं लांब लांबच ठेवायचं, म्हणजे हे चिटकणार नाही. आता लावायचं याच्यावर केसर.
केसर लावल्यामुळे ना ह्याच्यावरती वाफ, जेव्हा आपण वाफ काढतो तेव्हा ह्याच्यावर मस्त असा पिवळा कलर येतो ना, तो दिसताना छान दिसतं, त्याच्यामुळे लावून घ्यायचं केसर. आता झाकण ठेवून आपण ह्याला चांगलं 15-20 मिनटं चांगले वाफून घ्यायचे. आपले 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया मोदक आपले उकडलेले आहेत की नाही. त्याला जास्त ओव्हर कुक पण करायचं नाही, नाहीतर त्याच्यामधून आहे ना गुळाचं जे पाणी आहे ना ते बाहेर येतं, त्याच्यामुळे आता आपण चेक करूया. हे बघा मोदक आपले चांगले परफेक्ट उकडलेले आहेत. हे बघा चाळणीला आपण तूप लावलं होतं, त्याच्यामुळे आपला मोदक बिलकुल चिटकलेला नाहीये. आता आपण ह्याला काढून घेऊया. हे बघा आपला मोदक एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत झालेला आहे आणि मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा एकदम परफेक्ट कुक झालेला आहे. आणि आता टाकायची त्याच्यावर मस्त अशी तुपाची धार. तर तयार झालेले आहेत आपले मस्त असे मऊ लुसलुशीत असे मोदक. तर तुम्हाला माझ्या मोदकाची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा.